परत महिला सुरक्षित नाहीत.
नाही, वंचित बहुजन आघाडी.
आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा.
गाडी जी आहे ती सध्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी
अशा कोर्टामध्ये चाललं पाहिजे. आरोपीला जे आहे ना
त्या गाडीत माझ्या दोन त्या बालकांवरती बलात्कार. वंचित बहुजन आघाडीचा नेते बाळासाहेब आंबेडकरांचा.
त्या व्हॅनमध्ये लहान मुलीचा जो काय बलात्कार झालेला म्हणून आम्ही ती वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ती व्हॅन फोडलेली आहे आणि तो आरोपी जर आमच्या हातात फे- सापडला तर आम्ही त्यालाही फोडू.
काय तुझं नाव सांग, तुझं नाव.
माझं नाव धर्मराज लांडगे, वंचित बहुजन माथाडी कामगार युनियनचं पुणे शहर सचिव.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी हीच आहे की आरोपीला अशी स- शिक्षा झाली पाहिजे की परत कुणाचं म्हणजे डेअरिंग नाही झाली पाहिजे की लहान महिला आणि लहान मुलीवरती आणि महिलांवरती अत्याचार नाही झाले पाहिजे.
बाईक दिसतोय का बाईक?
हात घे ना मागे.
हो हो किती कार्यकर्ते आहेत तुम्ही? किती कार्यकर्ते आहात तुम्ही?
आम्ही एक प- पंधरा वीस कार्यकर्ते.
ओके, आणि तुमच्यावर आता पोलीस कारवाई करतील हे तुमचं
कुठली कारवाई करायची ते करू द्या. आम्ही त्या कारवाईला तयार आहे.
एक मिनिट सर, एक मिनिट सर, एक मिनिट सर, सर सर एक मिनिट सर, एक मिनिट सर.
अरे काय पाहिजे? अजून एक मिनिट.